ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021. संत सोपानकाका स्वच्छ व सुंदर शाळा स्पर्धेत आंधळकर हायस्कूलचा द्वितीय क्रमांक. पुणे सासवड येथील संत सोपानकाका फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या स्वच्छ व सुंदर शाळा स्पर्धेत आंधळी येथील श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूलने द्वितीय क्रमांकाचे सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व धनादेश पटकावले. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीबरोबरच सर्वांगीण विकासासाठी राबवले जाणारे विविध सहशालेय उपक्रम, स्वच्छता, वृक्षारोपण, परसबाग, शाळेत असलेल्या भौतिक सुविधा, डिजिटल क्लासरूम, स्कॉलरशिप व NMMS स्पर्धा परीक्षांमध्ये शिष्यवृत्तीप्राप्त 25 विद्यार्थी तसेच कला क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय यशामुळे हा पुरस्कार मिळाला. याबद्दल संस्थेचे उदयसिंह पाटील, नरेंद्र पाटील व यशवंत माने, मुख्याध्यापक जयवंत मोहिते, रमेश गायकवाड, मंगेश माने, अमर पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्वांचे अभिनंदन केले.
तालुका, जिल्हा आणि राज्य, राष्ट्रीय स्तरावर देखील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. याशिवाय दहावीचा निकालही आपला उत्कृष्ट लागलेला आहे. या सर्व गोष्टीच मध्येच याशिवाय काही शालाबाह्य स्पर्धा आहेत, या स्पर्धांमध्ये देखील आपले विद्यार्थी चमकलेले आहेत. या आपल्या शाळेत असणारे नाविन्यपूर्ण उपक्रमाची पोच पावती म्हणूनच लक्षात घ्या, आपल्या शाळेस संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान या अंतर्गत ज्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या, या स्पर्धेमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्या शाळेचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. यासाठी लक्षात घ्या, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि तुम्ही सर्व विद्यार्थी, संस्था या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो बघा, लक्षात घ्या, तुम्ही सर्व विद्यार्थी जे विविध उपक्रमात सहभागी होता, अभ्यास करता, खेळामध्ये सहभागी होता, त्याची पोच पावती म्हणून हा पुरस्कार सन्मान आपल्या शाळेला प्राप्त झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा काय होतं बघा, त्यांनी आपल्या शाळेस एक पत्र दिलेलं आहे. त्यांनी काय बघा.